अल्पवयीन मुलीला त्रास देणाऱ्या व विनयभंग करणाऱ्या आरोपीस तात्काळ अटक व वीस तासात तपास पूर्ण करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल पोलिसांची अत्यंत वेगवान कारवाई लातूर शहरातील गांधी चौक पोलीस ठाणे हातीत अल्पवयीन मुलीच्या छेडछाडीचा गंभीर प्रकार घडल्याची तक्रार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाली घटनेचे गांभीर्य लक्षात घेता लातूर पोलिसांनी त्वरित काटेकोर व संवेदी भूमिकेतून गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी कारवाई करून आरोपी अटक केली व केवळ वीस तासाच्या अल्पावधी तपास पूर्ण करून आरोपपत्र दाखल करण्याचे उल्लेखनीय कार्य पार पडले पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक सतरा अकरा दोन रोजी दुपारी साधारण अडीच वाजता आरोपी इस्राइल कलीम पठान वय सत्तावीस वर्षे राहणार पाठलाग केला होता तिच्या कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या पीडित मुलीला व तिच्या कुटुंबियांना वाढत्या कुटुंबिया त्रासामुळे मानसिक दबाव निर्माण झाला होता तक्रार प्राप्त झाल्यानंतर प्रकरण अत्यंत संवेदनशील मानून त्वरित गुन्हा नोंद करण्यात आला पोलीस स्टेशन गांधी चौक येथे गुन्हा क्रमांक कलम चौऱ्यात तीनशे एकावन्न दोन तींशे तींशे तीन भारतीय न्याय संहिता बेने सह कलम आठ बारा बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा अनन्वे गुन्हा नोंदवण्यात आला गुन्हा नोंद, नोंद होताच पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी घटनेचा आढावा घेऊन त्वरित कारवाईचे निर्देश दिले त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीर सिंह साळवे यांचे मार्गदर्शनात गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांनी तातडीने दोन स्वतंत्र शोध पथके तयार केले त्या पथकांनी आरोपीचे रहिवास व हालचालीची गुप्त माहिती गोळा केली संभाव्य ठिकाणांची पाहणी करून आरोपी

वीस तासात तपास पूर्ण करण्यात आला ही संवेदनशील व वेगवान कारवाई पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या सूचने व निर्देशावरून पथका पोलीस उपनिरीक्षक गणेश चित्ते पोलीस उपनिरीक्षक श्रीमती पवार सपोर राजेंद्र टेकाळे पोलीस अंमलदार प्रकाश भोसले रवीसन जाधव राहुल दरोडे सचिन चंद्र पाटले योगेश चिंचोलीकर रवी कानगुले सचिन जाधव शिवानंद गिरबोनी महिला पोलीस अंमलदार संध्या कांबळे सुमन कोरे लता बनसोडे राखी गायकवाड यांनी केली आहे वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पथकाने तत्परतेने एक संवेदनशील प्रकरणात विलंब होता आरोपी विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्यात आली असून लातूर पोलिसांची संवेदी जनतानी कायदेशीर कामगिरी केली आहे अल्पवयीन मुलीचे संरक्षण आणि न्याय प्रक्रियेतील पारदर्शकता पुन्हा नोंद होताच आरोपीची अटक करून बारकाईने तपास पूर्ण करून पुरावा हस्तगत गांधी चौकस ठाणे कडून अवघ्या दाखल करण्यात आले आहे सदरची कामगिरी लातूर पोलीस दलाच्या संवेदी आणि नागरिक केंद्रित कार्यपद्धतीचे प्रतीक असून लातूर पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की अल्पवयीन मुलीवरील अत्याचार छेडछाड त्रास किंवा संशयास्पद हालचालीची तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी